बुलढाणा जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतजमिनीच्या नुकसानीची केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली सव्वीस जून रोजी लोणार आणि मेहेकर तालुक्यात ढकफुटी सदृश्य पावसाने शेतजमिनीचे मोठे नुकसान केले या पार्श्वभूमीवर केंद्रीय आयुष्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी अठ्ठावीस जून रोजी अतिवृष्टग्रस्त भागांना भेट दिली त्यांनी सुलतानपूर अंजनी वेणुगुंधा अंत्री देशमुख डोनगाव पांगरखेड शेलगाव देशमुख घाटबोर अशा गावांमध्ये थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन संवाद साधला शेतकऱ्यांना न्याय मिळावा जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळावी यासाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा करू अशी हमी त्यांनी दिली पाहणी दरम्यान माजी आमदार संजय रायमूलकर जिल्हा प्रमुख बळीराम मापारी तहसीलदार व कृषी अधिकारीही उपस्थित होते अगदी दोन दिवस सतत डगफुटीसारखा जो पाऊस झाला आणि त्यामुळं सर्व नदी नाल्यांना पूर म्हटल्यापेक्षा महापूर त्या ठिकाणी आलेत आणि त्यामुळं प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे काही शेती आपण आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तुम्ही पहा शेतीचे काही ठिकाणी वाळवंट तयार झालेले आहेत पेरलेल्या था ज्या काही लोकांच्या पेरण्या झाल्या होत्या त्या पेरलेल्या पिकांचंसुद्धा पेरले मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे फळबागा या भागामध्ये बऱ्याच आहेत त्या फळबागांचंसुद्धा नुकसान झालेलं आहे अनेक ठिकाणी विहिरी खचून गेलेल्या आहेत सोलर पंप त्या ठिकाणी बसवलेले होते त्या सोलर पंपाचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे एकंदरीत पाहिलं तर त्या दोन दिवसामध्ये दोनशे साठ मिलीमीटरपर्यंत पाऊस या दोन, दोन तालुक्यामधल्या अनेक मंडळामध्ये झालेला आहे त्यामुळं निश्चितच शेतकऱ्यावर आता दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे काही शेतकऱ्यांना खरडून गेलेल्या जमिनी दुरुस्त करायला त्या ठिकाणी शासनाची मदत लागणार आहे म्हणजे तसं पाहिलं तर नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि म्हणून आज या दौऱ्यामध्ये आमच्यासोबत तहसीलदार पंचायत समितीचे आमचे बी ओ तालुका कृषी अधिकारी आणि त्यांची सर्व गाव पातळीवर काम करणारी टीम कृषी सहाय्यक ग्रामसेवक तलाठी सर्व यांना सोबत घेऊन त्यांना याचे सर्व व्यवस्थित पंचनामे करण्याचे त्या ठिकाणी निर्देश आम्ही दिलेले आहेत पंचनाम्याचे काम सुरू झालेले आहेत खरडून गेलेल्याचे पंचनामे वेगळे करा ज्या ठिकाणी पेरण्या झाल्या होत्या त्या पिकाचं नुकसान झालं असेल त्याचे पंचनामे वेगळ्यामध्ये घ्या ज्या ठिकाणी विहिरी खचल्या असतील त्यांच्याही पंचनाम्यामध्ये समावेश करा ज्या सोलर पंपाचं नुकसान झालं त्याच्याही नोंदी तुम्ही त्या ठिकाणी घ्या कुठलाही नुकसानग्रस्त शेतकरी शासनाच्या मदतीपासून वंचित राहणार नाही याची खबरदारी या सर्व गाव पातळीवरच्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी घ्यावी आणि आम्ही सर्व सुद्धा सूचना दिलेल्या आहेत या सर्व टीमला आपण सहकार्य करा कुठलाही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही याची काळजी घ्या आणि हे सगळे पंचनामे झाल्यानंतर त्याचं चावडी वाचन गावामध्ये दवंडी वगैरे फिरून चावडी वाचन करा कि जे जाला की शेतकऱ्यांना माहीत झालं पाहिजेत की बाबा त्यातून एखादा शेतकरी सुटला किंवा कोणाचं क्षेत्रफळ कमी लिहिलं गेलं कोणाचं पीक त्यातमध्ये व्यवस्थित दाखवलं गेलं नाही ते सगळं लोकांना माहीत होईल आणि मग नंतर ज्या तक्रारी येतात की मला मदत मिळाली नाही किंवा माझं नाव मदतीच्या यादीमध्ये नाही त्या त्याला त्याथे वाव राहणार नाही आणि म्हणून सगळ्या बारीक सारीक गोष्टीच्या सूचना या संबंधित अधिकारी कर्मचाऱ्याला आम्ही दिलेल्या आहेत आणि आमचे कार्यकर्त्यांनासुद्धा त्यांच्यासोबत राहून प्रत्येक शेतापर्यंत जाऊन त्याचे पंचनामे करण्याचे निर्देश आम्ही आज या ठिकाणी सर्वांना दिलेले आहे बिलकुल हे सगळे एकदा तसा प्राथमिक अंदाज सरकारपर्यंत गेलेला आहे हे ज्यावेळेस डिटेल पंचनामे होतील त्यावेळेस आता पुढे तीस तारखेपासून राज्य सरकारचं अधिवेशनसुद्धा सुरू होत आहे त्या अगोदर आम्ही आपले मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदेसाहेब असतील अजितदादा असतील या सर्वांपर्यंत या देऊन या शेतकऱ्यांना आणि लवकरात लवकर या नुकसानीची मदत कशी मिळेल यासाठी प्रयत्न करू आणि केंद्र सरकारकडे सुद्धा या एनडीआरएफच्या माध्यमातून या सगळ्यांना मदत कशी देता येईल यासाठी सुद्धा दिल्लीला लोकसभेमध्ये आम्ही आणि पंतप्रधानाकडे त्याचा पाठपुरावा करू महाराष्ट्र शिवाजी बुलढाणा